शेतकरी मित्रांनो नमस्कार. केशरनंदन ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहे रत्नदीप यांच्या पेरूच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट यांनी ह्या प्लॉटमध्ये बहर धरलेला आहे. तर पेरू हे पीक, या पिकाचं आपण वर्षभर त्याला फुलं येत असतात. हे बहुवार्षिक पीक असल्यामुळे याचा याचा आपण कधी पण म्हणजे आपण धरू शकतो हे पीक. परंतु आपल्याला जर योग्य फळांची अशी चांगली गुणवत्ता आणि आकाराने चांगली फळं मिळण्यासाठी आपल्याला बहर नियोजन करणे खूप महत्त्वाचे ठरते. याच्यामध्ये आपण आपल्या सोयीनुसार, पाण्याच्या उपलब्धतेनुसार बहरचे नियोजन करणे गरजेचे आहे. पेरू पिकामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो आहे पाणी आणि खतांचं नियोजन. तर आपण जर योग्य नियोजन केलं आणि जर रोप आणून लावले ना, ते बाग दोन तीन वर्षातच सेट होते किंवा आपण ती आपण म्हणतो धरायला ती योग्य होते. तर अशा बागेत आपण खतांचं नियोजन कसं करायला पाहिजे ते आपण या व्हिडिओमधून आज बघणार आहोत. तर पेरू लागवड ज्यावेळेस आपण करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला खड्ड्यांमध्ये चांगलं कुजलेलं शेणखत असेल, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट आपण म्हणतो एस एस पी, तर ते आपल्याला द्यायला पाहिजे. तसेच झाडं ज्यावेळेस तुमची एक वर्षाची होतील त्यावेळेस प्रत्येक झाडाला शंभर ग्रॅम नत्र म्हणजेच आपण त्याच्यात दोनशे सात दोनशे सतरा ग्रॅम युरिया देऊ शकतो. त्याच्यात स्फुरद चाळीस ग्रॅम म्हणजेच एस एस पी आपल्याला अडीचशे ग्रॅम द्यायचं आहे आणि पाला शंभर ग्रॅम म्हणजे एम ओ पी एकशे सहासष्ट ग्रॅम द्यायला पाहिजे. नत्राचं आणि पालाचं नियोजन करताना पावसाळ्याच्या आपल्याला सुरुवातीला नत्र आणि पालाश यांची अर्धी मात्रा द्यायची आणि त्यानंतर एका महिन्याने अर्धी मात्रा द्यायची आहे. स्फुर स्फुरद संपूर्ण आपल्याला बेसल डोसमध्ये द्यायचा आहे. तसेच पहिले तीन वर्षे पेरू बागेत आपण जर हिरवळीची जर पिकं घेतली ना, तर त्याचा पण आपल्याला खतांचा सोर्स म्हणून चांगला वापर होऊ शकतो. याच्यामध्ये आपण ताग असेल, मूग असेल, चवळी असेल यासारखे जर पिकं घेतले तर आपल्याला त्याच्यामधून नत्राची चांगली उपलब्धता होते. त्यामुळे आपण आपल्या बागेमध्ये त्या सीझननुसार ती ती हिरवळीची खते घेणं गरजेचं राहील. तसेच ज्यावेळेस आपल्याला पेरू धराय धरायचा आहे, म्हणजे ही अवस्था आहे, तर अशा मोठ्या झालेल्या झाडांना आपण बहराच्या वेळी आपण ज्यावेळेस बहर धरतो आहे त्यावेळेस आहे ना आपल्याला चाळीस ते पन्नास किलो शेणखत, साडेचारशे ग्रॅम नायट्रोजन म्हणजेच नऊशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम युरिया, तीनशे ग्रॅम स्फुरद म्हणजे अठराशे पंच्याहत्तर ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि तीनशे ग्रॅम पालाश म्हणजेच पाचशे ग्रॅम एम ओ पी द्यायचं आहे. आणि उर्वरित जी काही साडेचारशे ग्रॅम नत्र आहे म्हणजे नऊशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम युरिया तो प्रति झाडास फळधारणेनंतर द्यायचा आहे आपल्याला. पालाशच्या दोन मा दोन हप्त्यातून विभागून पा आपल्याला पालाश द्यायचा आहे. तसेच आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाच्या जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य येतं तर ते सूक्ष्म अन्नद्रव्याचा पण आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा आहे. खतांची मात्रा देताना शक्यतो आपल्याला मुख्य झाडा झाड जे आहे त्याच्याभोवती आपल्याला अशी पंधरा ते वीस सेंटीमीटरवर रिंग करून नंतर आपल्याला बांगडी पद्धतीने हलका थोडासा गोल चर खणून त्याच्यात आपल्याला खत द्यायचं आहे. दोन ते तीन सेंटीमीटर हे मातीच्या साहाय्याने मातीआड ह्या आपल्याला हे खतं करायचे आहेत. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये असते की स अन्नद्रव्यांच्या कमतरता असतात, तर त्या कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकांना द्यावे लागतात. तर ती वेळेवर आणि योग्य योग्य टायमिंगला योग्य मात्रेत गेली तर आपले झाड किंवा आपली बाग कुठल्याही प्रकारची अन्नद्रव्याची कमतरता दाखवत नाही. जसं की ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते बोरॉन. तर बोरॉन आपल्याला फळधारणा आणि फळगळ या दोन गोष्टींमध्ये महत्त्वाचे काम करते. तर ते आपल्याला वेळेवर योग्य प्रकारे बोरेट नावाने जे काही बोरॉन येतं ते बोरॉन आपल्याला अर्धा टक्क्याने स्प्रे घ्यायचा आहे त्याचा. तसेच मित्रांनो आपण जे काही ही खतं सगळी देत असतो आहे एन पी केच्या स्वरूपात, युरिया देतो, एस एस पी देतो, एम ओ पी देतो, तर ही खतं ॲक्च्युली आपल्याला अवेलेबल करून घ्यायची असेल तर आपल्याला ह्या खतांना खतांचं विघटन करणाऱ्या बॅक्टेरिया आपल्याला देणं गरजेचं आहे. तर आपण या प्लॉटवर आज आलो आहे, आपण बघतो ह्या शेतकऱ्यांनी ह्या तीनही एन पी के अपटेक करणारे बॅक्टेरिया इथं उपलब्ध करून घेतलेले आहेत. हे बघा, हे आहे बूस्टर झेड. हे बूस्टर झेड झिंक सोल्युबलाइज करणारे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये. त्यानंतर हे आहे बूस्टर के. बूस्टर के तुमचं प पालाश उपलब्ध करून देणारं बॅक्टेरिया याच्यात. तसेच हे आहे बूस्टर एन. तर बूस्टर एन तुम्हाला एन अवेलेबल करून देतं. हे आहे बूस्टर पी. तर ह्या ह्या बॅक्टेरिया फॉस्फरस अवेलेबल करून द्यायच्या बॅक्टेरिया आहेत. तर आपण असा हा पूर्ण सेट चार बॅक्टेरिया आहेत ह्या, न एन पी के आणि जी झिंक अशा चार खतं अवेलेबल करून देणाऱ्या चार बॅक्टेरिया आहेत. ह्या आपण एकरी प्रत्येकी तीन लिटर याप्रमाणे जर चार ड्रम सोडले तर आपल्याला उत्तम असे रिझल्ट मिळतात. याच्यामध्ये आपण बघू शकतो, आता आपण ह्याला देतो आहे, तुम्ही बघताय की या प्लॉटमध्ये झाडांची वाढ आहे ती समप्रमाणात झालेली नाही. बघा इथं लहान झाड आहे तर ह्याच्या शेजारी मोठं झाड आहे, म्हणजे ह्याच्यात काही कारणामुळे ह्या झाडांच्या उंची असेल यांची वाढ कमी जास्त प्रमाणात झाली. तर यात तर आपण आहे ना हे जे काही किट देतो आहे तर हे किट दिल्यानंतर ह्या झाडांमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओ काढूया या प्लॉटमध्ये या काय बदल होणार आहे आपण शंभर टक्के याच्यामधून बघणार आहोत. तर आपण पण या एन पी के आणि झिंक ह्या अवेलेबल करून देणाऱ्या बॅक्टेरियांचा वापर करा आपल्या प्लॉटमध्ये. तुम्हाला जर या बॅक्टेरिया उपलब्ध करून घ्यायच्या असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. राशीन सिद्धटेक रोडवर आमचं काउंटर आहे केशरनंदन ॲग्रो नावाने, तिथे आपण भेट घेऊ शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार अकरा बहात्तर चौदा. आपल्याला जर या बॅक्टेरिया पाहिजे असतील तर आपण पंधरा दिवस अगोदर आमच्याशी संपर्क करून यांची उपलब्धता करून घ्यावी. धन्यवाद.